तर मित्रांनो नशीब आहे आपलं, मोटर जळाली नाही बघा. मला वाटलं फक्त पूर्ण असं जळाले वाटते, चालू झाली बघा. पर वाजायला त्यात. अरे बाबा, पाणी लिकेज मारायला एवढं. हे बघा पाणी लिकेज मारायला, म्हणजे असं वायफाय आहे का काय असं. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो कसं आहे आपल्याला बघा, मेन म्हणजे टाईम भेटेल बघा, त्यामुळं आपले दररोज म्हणजे दोन तीन दिवसाला व्हिडिओ यायला टाईम लागायला आपल्याला. तर मित्रांनो मी इकडे काय आलो, जांभकडल्या वावरात. हे बघा आपल्या टाळके आहे, उगाच लय बारीक छोटा आहे. इकडे खाली हरभरा पेरलं होतं, तिकडे गहू आहे. तुम्हाला गहू पण दाखवतो. नेमकं आपल्या मोटरला झालं तरी काय मला काय समजेना. म्हणजे एक तर चालू होईना त्या दिवशी ॲटोमॅटिक केलेली बघा, चालू झाली नाही की जळाली का काय. एका दिवशी सडी निसटली होती, तर रात्रभर पाणी गेलं समजा. मला वाटतं विहिरीतलं पाणी उपसलं, त्यामुळं जर काही झालं असलं तर काय माहिती. तर बघून आपण जाऊन. ते हे बघा हरभरा काय झालं माहिती आहे का, मागच्या वेळेस जे पाणी पडला ना, खूप पाणी पडला. तुम्हाला ते व्हिडिओ आहे बघा आपल्या आय डीवर जाऊन चेक करू शकता तुम्ही. तर त्या हरभर पाण्यामध्ये ना लोकांचं हरभरा एवढं जळालं, पण आपलं जळालं नाही. लाईट आहे वाटते, तर आपलं काय हरभरा काय जळालं नाही, कारण आपण जस्ट पेरलं होतं ना, पेरून दोन चार दिवस झाले होते, नेमकंच कोंब पण आला नव्हता बघा तेव्हा हे केलं. तर आता हे बघा कसं झालं, आता हरभरा खोडायला आला हे. आता तिकडून आपल्या गावात घरून कोण येणार आहे खोडायला, पण तरी पण आईला सांगतो मी, दोन चार बाया घेऊन यायच्या खोडायला सांगतो मी. म्हणजे कसं खोडलं का म्हणजे कसं फांद्या करते बघा. मित्रांनो या या रानात सोयाबीन होती बघा, हरभऱ्याच्या रानात निखुळ सोयाबीन होती, फक्त सोयाबीन होती, त्याच्यात तुरी पाहिजे, तुरीचे पाटे वगैरे काय नव्हते. एवढा डुकरान धिंगाणा केलता ना, सगळा धिंगाणा करून टाकला. आता अवघड रस्ता आहे जरा बघा. हे खत आपलं त्या दिवशी खत आणलं आणि खत टाकलं नाही. हे बघा आपला गहू कसं आहे, हे पिवळं पडायला काही ठिकाणी, तर त्या ठिकाणी आपल्याला आज खत शिकवायचं आहे, नंतर मग पिंगलर चालू करायचं. तर मित्रांनो बघ जाऊ आपण आपल्या मोटरकडे, काय झालं ते बघू एकदा. तर मित्रांनो हे बघा पाणी भरपूर आहे बघा विहिरीत. ती आमच्या शेजाऱ्याची मोटर चालू आहे, तिथून पाणी लिकेज मारायला आहे. आता आपल्याला ही आपली मोटर इथं चालू करायची. सगळं आपले फिसं गिसं सगळं धिंगाणा काढून करून टाकला सगळं.
तर मित्रांनो आपल्याला काय करणं मागे माहिती आहे का, अगोदर हे हे बटन जे आहे हे बटन आपल्याला दाबून धरणं मागे, त्यामुळे थोडं व्हिडिओ स्किप करतो. काय आखोडा निसटला आणि कुठं काय होणार ते. पलीकडला आहे बघा आपला, पलीकडला आपला आखोडा निसटला. पहिले आखोडा टाकू, बादमध्ये चालू करू. तर मित्रांनो नशीब आहे आपलं, मोटर जळाली नाही फक्त. मला वाटलं फक्त पूर्ण असं जळाले वाटते, चालू झाली बघा. पर वाजायला ट्रॅक्टर. अरे बाबा, पाणी लिकेज मारायला एवढं. ते बघा पाणी लिकेज मारायला येतं. म्हणजे इथं वायफाय आहे का काय असं, जाऊ द्या. कुठं पाणी का इकडं आणायचं का आपल्याला? हम्म, मोटर चालू करायची फक्त. हे आपला गहू बोंबल गेली वाटते लाईट. असं होते बघा इकडे समजा अं, काय पाच पाच मिनिटाला दहा दहा मिनिटाला लाईट चालली आली चालली आली म्हणजे काय करे, गहू भिजल म्हणून वाळून जाईल. पण ठीक आहे मित्रांनो, जाऊ द्या ते काही का असं. कसा वाटला आपला व्हिडिओ आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
Yeah.